नमस्कार मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमेच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ही आमच्या घरची कोजागिरी पौर्णिमा निमित्त तयारी चालू आहे दूध मसाला दुधाची.
मावशी आल्या आहेत.
मावशी आमच्या इथल्या चूल पेटवीत आहे.
चंद्र पाहू शकता, अगदी माझ्या डोक्यावर आहे.
आम्हाला काहीच नाही यांना माहिती.
थोड्याच वेळात आपला मसाला दूध तयार होतोय. फक्त बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा भावांनो.
काकू, आजी आता सारा ना.
अगं, दूध पातेल्यात हे करायचं होतं, पण दूध फुटन बिटन.
नाही तिथे.
सोड.
कधी ना आजी बसल्यात ना.
गुडोल्यांच्या अंग बिंग इथं दूध सोडायला जातं.
विलायची पावडर आहे का गं?
मसाला आहे की.
हाय केवढा मोठा मसाला. काका, चंद्र दिसू द्या.
ते काय चंद्रावर घेतलं ना.
पुढे आण का?
सर बरं, इकडे इकडे बघ. हा.
पाणी आणू ना.
टाक आता.
आता काय पाणी टाकायला लागेल ना.
तुझ्या लेकरांचं काम नाही, आमची कामं करतो. लोक बाटल्या घेऊन फोटो काढतात, आपण ग्लास घेऊन फोटो काढतो. आहे की नाही?
अहो, मग आपल्या आजी.
अरे, ये इकडं.
इकडे बघा. म्हाताऱ्याला घेतो ना.
आपण मावळ तालुक्यात फेमस आहे.
मग आता मावळ तालुका म्हणजे आपल्या मावळ तालुक्यातच भरपूर आहेत.
हा मग.
बघणार आहे.
आपण मावळ तालुक्यात फेमस आहे.
अवतार तर लय भारी होते.
तिकडे उभी राहा बाई, तुझा बी फोटो येऊ दे.
शेंगा आहे.
लसूण आहे, लसूण.
वरती लावलेलं. हं.
आता मस्त चांगला आलाय की हो, छान दिसते की आता आहे ना. कलर आला की मग अजून चांगला वाटेल. पिवळासर कलर आहे हा. केसर नेईन ना आता.
हॅलो.
मावशी केसर बनवूनच आणणार आहे 100%.
बरोबर काय?
मावशी केसर बनवून आणणार आहे.
हा ते बांबू हो.
वेळ वेळेला सापडत नसतं.
लगेच पुढे जरा.
काकू भाजन बरं.
मला नाही नको माझे.
काय शोधित होती ग? मिळालं का? झालं का जेवण? हा, झालं. कुणाला लागत होतं लिंबू?
सुप्रिया दीदी.
ते का? दे.
बाबा काय म्हणत?
मावशी केशर आणले आता.
दे. हे बघ बघ.
टाका.
कसं बघ, दिसतंय का? दुधाच्या पातेलं दिसतंय का? हा, हा.
तुझं पतीला दिसते.
हे बघ. इकडे.
मावशी बनवून आणला ना?
का तू दूध बीध का दूध तापवलं की नाही तिकडे?
मावशी केसर बनवून आणला का?
बनवून नाही, केशरच विकत भेटते.
होय, पाहुणे काय करतात?
ते मुद्दाम म्हणतात तुम्हाला उशीर झाला ना म्हणून तुम्हाला तसं म्हणतात, केशर बनवून आणलं काय म्हणून ते.
म्हणूनच म्हणलं.
काय करतात पाहुणे?
हॅशटॅग.
मामा संग बोलायचंय का?
ए दे ग बा, मामा टाकून का फोन?
मामा घ्या.
ए सुप्रिया संग बोल.
हा, एकच मिनिट हा.
व्हिडिओ चाललाय म्हणजे कमी धरतो ते इकडे. इकडे व्हिडिओ चाललाय मामाचा.
मामाला बघतो त्या.
लाईक कर उद्या.
लाईक कर, शेअर कर सुप्रिया.
बाळच म्हणतात ते.
बाळच म्हणते.
मला वाटलं कोणी बाळाला.
मी पण काय.
त्याला काय नको बोले, ते नको म्हणलं.
जरा
हा.
चला मावशी, चला.
दाखव दिदे. हा, एक नंबर.
घ्या, तुमच्या काय नाही लागत आहे.
धर दिदे, धर.
हा,
शेअर.
अ, मावशी, अक्का कधी यायची चेस करायला?
अक्का राहिली, अक्का राहिली.
नाही आपण.